DNA news Nashik, शोध सत्याचा.
National Agriculture Cooperative Marketing Federation of India अर्थातच नाफेड आणि नाशिक जिल्ह्यातील फेडरेशनला गोवा मार्केटिंग कोऑपरेटिव्ह फेडरेशनने कोट्यावधींचा आर्थिक गंडा घातल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. गोवा मार्केटिंग कोऑपरेटिव्ह फेडरेशनचे व्यवस्थापकीय संचालक काशीनाथ नाईक यांनी 22 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर दरम्यान जवळपास 1589 टन कांदा हा 35 रुपये दराने खरेदी केला व अपहार करत या कांद्याची बाजारात चढ्या दरानं विक्री करत स्वतःचा आर्थिक फायदा साधल्यानं, जनतेची व नाफेडची फसवणूक केल्यानं नाईक यांच्या विरोधात या कांदा घोटाळ्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी जयंत रमाकांत कारेकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून नाईक यांनी नाफेडला 5,56,21,160 रुपयांची फसवणूक करण्यात आली असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. द्वारका सर्कल येथील नाफेड कार्यालयाला हा गंडा घालण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.